आपल्या भागातील व परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी vithai news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.
सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी लाभक्षेत्रासाठी अतिशय आनंदाची बातमी असून उजनी मायनसमधून लवकरच प्लसमध्ये येणार आहे. कारण उद्यापर्यंत उजनीत दौंडमधून येणारा विसर्ग पस्तीस ते चाळीस हजार क्युसेस होण्याची शक्यता आहे. कारण आज दिवसभरामध्ये सह्याद्रीच्या घाटमाथ्यासह भीमा खोऱ्यामध्ये चांगला पाऊस झाला आहे. लोणावळा परिसरामध्ये आज पावसानं जोरदार हजेरी लावली असून दिवसभरामध्ये दोनशे पंच्याहत्तर मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे आणि लोणावळा परिसरामध्ये असणारं टाटाचं धरण पूर्ण क्षमतेनं भरलेलं आहे आणि त्यामुळे या धरणामधून इंद्रायणी नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग सोडण्यात येणार असल्याचं धरण व्यवस्थापनानं जलसंपदा विभागाला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर खडकवासला धरणामधून सुद्धा नऊ हजार चारशेचा विसर्ग सोडला जात आहे. बंड गार्डनचा विसर्गसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. आता तो तेवीस हजार सहाशे तेरा क्युसेस इतका बंड गार्डनचा विसर्ग आहे तो गेला आहे. दौंडचा विसर्ग हा अठरा हजार क्युसेस सध्या आहे. त्या विसर्गामध्ये सुद्धा वाढ होईल, कारण बंड गार्डनचा विसर्ग दौंडमध्ये येऊन मिसळायला सुरुवात झाली आहे. टप्प्याटप्प्याने दौंडचा विसर्गसुद्धा वाढत जाणार आहे. आज घाटमाथ्यावरती भीमाशंकर, खिरेश्वर, खंडाळा या परिसरामध्ये चांगला पाऊस झाला आहे. त्याचबरोबर कासारसाई, वडिवळे, पवना, टेमघर ही जी उजनीच्या वर असणारी धरणं आहेत ही धरणंसुद्धा आता भरलेली आहेत. या धरण क्षेत्रामध्ये सुद्धा चांगला पाऊस झाला आहे आणि त्यामुळे उजनीत दौंडमधून येणारी आवक ही उद्यापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे. त्याचबरोबर कासारसाई नदीवरील कासारसाई धरणसुद्धा पूर्ण क्षमतेनं भरत आहे आणि कोणत्याही क्षणी या कासारसाई धरणातून नदीपात्रामध्ये विसर्ग केला जाऊ शकतो आणि त्यामुळे घाटमाथ्यावरती असलेल्या पावसाचा जोर, वरील धरणांवरती होत असलेला पाऊस आणि वरील धरणांमधून सध्या वडिवळेमधून पाच हजार क्युसेस, बंड गार्डनमधून नऊ हजारपेक्षा जास्त विसर्ग खाली येतो आहे. इंद्रायणी नदीमध्ये लोणावळा परिसरामध्ये पाऊस झालेला आहे, त्याचं पाणी इंद्रायणी नदीमध्ये येऊन भीमा नदीमध्ये आणि दौंडमध्ये ते पाणी येणार आहे. उद्यापर्यंत हा विसर्ग मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे. उजनीत आज सकाळी वजा अठरा टक्केपर्यंत आली होती. उद्या सकाळपर्यंत उजनीचा पाणीसाठासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढला जाईल आणि पुढील दोन तीन दिवस जर हा विसर्ग पस्तीस ते चाळीस हजार क्युसेस इतका राहिला तर उजनी मायनसच्या विळख्यातून प्लसमध्ये येईल. दोन ते तीन दिवसामध्ये उजनी प्लसमध्ये आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळेल. उजनीसह वरच्या वरील धरणाच्या विश्वसनीय अपडेट पाहण्यासाठी vithai news चॅनलला सबस्क्राईब करा.